त्याच्यामध्ये चांगल्या टिश्यू कल्चरची रोपं मिळावी, शेतामध्ये तयार केलेली रोपं त्या ठिकाणी ऊसाची मिळावी, कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये बदल केले पाहिजे, काय नवीन व्हरायटी बेण्याच्या निमित्तानं पुढे आली पाहिजे, त्यात VSI पण काम करतं, पाडेगाव पण काम करतं आणि इतर पण अनेक सहकारी त्याच्यामध्ये काम करत असतात. हे सगळं काम होत असताना आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनी फक्त इथल्याच भागातल्या लोकांना बेणं उपलब्ध होऊ नये तर त्याकरता मराठवाडा असेल, विदर्भ असेल, अशा वेगवेगळ्या भागामध्ये जमीन घेऊन तिथं पण काय आपल्याला सर्व्हिस देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी चाललेला आहे. सगळेजण अतिशय मनापासून तिथं साथ देण्याचं काम करतायत. आज मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही लोक आता 5 वर्षाच्या करता सरकारमध्ये आलेलो आहे. देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथराव शिंदे असतील, मी असेल किंवा बाकीचे सगळे आमचे मंत्रिमंडळातले काम करणारे सहकारी असतील. शेवटी राज्य सरकार आणि ही साखर कारखानदारी खाजगी असेल किंवा सहकारी असेल, ह्यांचं एक जवळचं नातं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात, ते सोडवण्याच्या करता दोघांच्या मध्ये समन्वय असावा लागतो. आपल्या या व्यवसायामध्ये माझ्या दृष्टीनं 4 खाती महत्वाची आहेत. एक ॲग्रिकल्चर, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कृषी विभागाची पण मदत आपल्याला लागत असते. दुसरं ऊर्जा विभाग, कारण कोजनमध्ये आपण गेलेलो आहे, त्याच्यामुळे ऊर्जा विभागाशी अनेकदा आपले संबंध येतात. दुसरं राज्य उत्पादन शुल्क, आपल्या डिस्टिलरीज आहेत, आपण ज्यूस टू इथेनॉल करतो, BAV to ethanol करतो, CAV to ethanol करतो, ENA करतो, RS करतो, अशा अनेक गोष्टी करतो. तिथं आपल्याला त्या डिपार्टमेंटची मदत लागत असते. आणि सहकार खातं, ज्याचं आत्ताच मार्गदर्शन बाबासाहेबांनी केलं, कारण खाजगी असले तरी परवानग्या कधी द्यायच्या, काय करायचं. एक गोष्ट खरी आहे, मागं आपल्याकडं हे गुळ करण्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणावर काम चालायचं, परंतु आता गुळाच्या निमित्तानं 2-2 2,500-2,500 टनाचे कारखाने काहींनी काढले, 1000चे काढले, 1200चे काढले, 1300चे काढले आणि ते गुळाची पावडर तयार कर, गुळ तयार कर, अशा पद्धतीने त्यांचं चाललंय. त्याच्यावर पण काही बंधनं आणण्याचं आम्ही आता निर्णय घेतो. कुणी वाटेल तेव्हा कधी गुराळ सुरू करतात, वाटेल तेव्हा कसेही फॅक्टरी त्या ठिकाणी सुरू करतात, असं नाही चालणार. आता इतक्या मोठ्या प्रमाणावर आत्ता जसा उल्लेख त्यांनी केला, साधारण 98 सहकारी, 98 खाजगी एवढे कारखाने आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी आत्ता जयंतराव पाटील साहेब मला विचारत होते, त्यांनी ते पुस्तक आत्ता ज्याचं प्रकाशन झाले त्याच्यामध्ये सगळी माहिती असते. एका कारखान्याची डिस्टलरी 10 लाख लिटर पर डेची आणि अशाच सगळ्यांच्या कॅपॅसिटी एवढ्या वाढत चाललेल्या आहेत, त्या मानाने ऊसाचं क्षेत्र वाढत नाही. आपल्याला आहे त्याच्यामध्ये जास्त रिकव्हरी देणारा ऊस, जास्त टनेज कसं आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकेल, त्याच्या संदर्भामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला AI म्हणून आपण ओळखतो, आत्ताच कृषी 2025 बारामतीमध्ये भरलेलं होतं. मी आवर्जून कृषी विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना, कृषी मंत्र्यांसहित सगळ्यांना, ते तर माझ्याबरोबर उद्घाटनाला होतेच, परंतु मी अनेकांना सांगितलं जाऊन बघा, अनेक साखर कारखान्याच्या cane development officer, agriculture officer, overseer यांना सांगितलं जाऊन बघा, चेअरमन लोकांना विनंती केली की काय तिथं उभं राहिलंय आणि काय लाईव्ह तुम्ही पाहिलंय. आज नेहमीच्या पद्धतीच्या मध्ये बदल तुम्हाला मला केल्याशिवाय गत्यंतर नाही. तो बदल करत असताना राज्य सरकारच्या हे 3-4 डिपार्टमेंट, ॲग्रिकल्चर, तुमचं एक्साईज, नंतर एनर्जी आणि त्याच्यानंतर सहकार, त्याच्यामध्ये काही तुम्हाला मदत पाहिजे. इथं आता साखर कारखाना संघाचे चेअरमन आहेत, बाकीचे पण मान्यवर आहेत. ठीक आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं राजकीय वेगवेगळी विचार मतं असू शकतात, परंतु एकदा ह्या सगळ्या गोष्टी संपल्यानंतर एक व्यवसाय म्हणून उद्याच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी कशा आपल्याला पुढे नेता येतील, ड्रीप करता काय करता येईल, तिथं पण अलीकडे त्या कृषीमध्ये नवीन ड्रीपची पद्धत आलेली होती. अलीकडे ड्रीप चोरणं बिरणं काही प्रकार होतात, त्याच्यामध्ये ते होऊ शकत नाही. सोलरच्या संदर्भामध्ये आम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे. काही गोष्टीमध्ये आपल्याला टप्प्याटप्प्याने हार्वेस्टरवर जावं लागणार आहे, कारण कधी ना कधी तो वर्ग देखील म्हणतो की किती वर्ष आम्ही पिढ्यानपिढ्या तुमच्या ऊस तोडायला यायचं. त्याच्यामुळं जसं मांजरा कारखान्यानी 100% हार्वेस्टरवर, माझ्या माहिती ठोंबरे 100% ना, 100% हार्वेस्टरवर ते गेले. मांजराला जर जमतं तर बाकीच्यांना का नाही? आणि त्यामध्ये मी गडकरी साहेबांची पण मदत घेईन. राज्य सरकारमध्ये सुदैवाने माझ्याकडेच अर्थ विभाग असल्यामुळं अजून काही तिथं आपल्याला हार्वेस्टरला पारदर्शकपणे कसं आपल्याला तिथं मदत करता येईल, त्याच्यामध्ये लॉटरी काढून किंवा काय काढून मी त्याचा विचार करतोय, त्याही मध्ये आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. एक्साईजच्या बद्दल मी आत्ताच ठोंबऱ्यांना सांगितलं की बाबा तुम्हाला जे जे काही प्रश्न उपस्थित होत आहेत त्याची मला यादी द्या. आता बघा, आपण सगळेजण इन हाऊस वीज वापरतो. मधल्या काळामध्ये तुम्हाला 4.5 रुपये विजेला दर मिळत होता.
पूर्वी 6 रुपये मिळत होता, पण ते 12 का 13 वर्ष संपल्यानंतर नवीन दर तसे आले. कुणाला 4.75 आला, कुणाला 4.90 आला का 95 आला, कुणाला 3.75 आला. त्याच्यात तुम्हाला वसुली करायला सांगितली शेतकऱ्यांची. आता वीज माफीच केलेली आहे, त्याच्यावर वसुली करण्याचा प्रश्नच नाही. त्याच्यावर ती पण मिटिंग घेऊन ते कसं काढता येईल आणि त्याच्यामध्ये सुटसुटीतपणा कसा आणता येईल अशा प्रकारचा प्रयत्न निश्चितपणे आम्ही सरकारच्या माध्यमातून त्या बाबतीमध्ये करू. आणि तो करत असताना तुम्हाला इनहाऊसमध्ये वीज वापरायला इलेक्ट्रिसिटी सेस लावलेला, म्हणजे एकीकडनं 1.5 रुपये दिले आणि तिकडनं 1 रुपया 20 पैसे काढून घेतले. त्याही बद्दल मी देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे ऊर्जा खातं आहे, ते सध्या डावोसला आहेत, परंतु लवकरच ते येतील. आल्यानंतर त्यांच्याही मी कानावर घालतो. आणि एकीकडनं मदत करायची दुसरीकडनं काढून घ्यायची हे काय बुद्धीला मला पण पटत नाही. आणि त्याच्यातून आपल्या शेतकऱ्यांना पण दर मिळाला पाहिजे, साखर कारखानदारांना पण ते सुटसुटीत त्या ठिकाणी झालं पाहिजे. अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये कॅप्टिव्ह कन्झम्पशनच्या बद्दलचा जो काही नवीन आदेश काढलेला आहे त्याच्यातनं काय मार्ग काढायचा तो आपण त्या बाबतीमध्ये काढू. लवकरच कॅबिनेटच्या पुढं आहे आमचं, अमित शहा साहेबांच्या बरोबर पण चर्चा झालेली आहे. जसं FRP दरवर्षी वाढती तशी MSP गेले 4-5 वर्ष वाढलेली नाहीये, 3100च आहे. आज ठीक आहे, दर माझ्या माहितीप्रमाणे 3600 3700 पर्यंत आलेले आहेत. आपल्याला केंद्र सरकारच्यामुळं 10 लाख मेट्रिक टन एक्सपोर्ट करण्याच्या करता परवानगी दिलेली आहे. त्यामध्ये आपल्या राज्य सरकारला, म्हणजे राज्य सरकारला नाही, महाराष्ट्र राज्याला 3.75 लाख मेट्रिक टन आपल्याला कोटा आलेला आहे. माझी सगळ्या तुम्हाला पटत असेल तर घ्या, सगळंच माझं ऐकलं पाहिजे असं नाही, पण माझी तुम्हाला विनंती आहे की साधारण आजच्या घडीला बाहेरचा दर 3800 रुपये आहे असं मला माईक नवरेंनी सांगितलं, बरोबर आहे? 3800 एक्सपोर्टला निर्यातीचा. 3 आठवड्यांनी रमजान दिन येणार आहे. जगभरात हा सण खूप उत्साहाने मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. त्यावेळेस एक्स मिल दर हा नक्की वाढणार आहे. फार घाई करू नका. एक्स मिल दर वाढेल तोपर्यंत साखर विकू नका, निर्यात करण्याची घाई करू नका. कोटे बाहेरनं विकत घेण्याच्या करता ते आपले युपीवाले येतात आणि घ्या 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 करून ते त्यांचा फायदा करोडो रुपयाचा करून घेतात, कारण त्यांना ते पाठवणं परवडत नाही, कारण त्यांच्याकडे इतक्या जवळ पोर्ट नाहीये आणि आपल्याला मात्र ह्याचा फायदा उचलता येतो. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती की हे सगळं करत असताना घाई करू नका. बाहेरून देखील कोटे विकत घेण्याच्या बद्दल लगेच घाई केली नाही पाहिजे. प्रीमियम ते घेतात, जेवढा कोटा घ्याल तेवढा स्थानिक कोटा तुम्हाला सरेंडर करावा लागणार आहे. आणि तो न करता व्यापारी दृष्टिकोन ठेवून एप्रिल ते ऑगस्ट या महिन्यामध्ये साखरेचे दर निश्चितपणे वाढणार आहे, स्थानिक दर. त्यामुळं नुकसान आपण करून घेऊ नका. काही काही कारखान्यांना पैशाची अडचण आहे, मला माहिती आहे. त्यांना काही बाबतीमध्ये जेवढे पैसे पाहिजे तेवढे लोकांना लगेच पेमेंट करावं लागतं, तर लोक ऊस घालतात. तिथं मात्र काही जण ऊसाची साखर तयार करतात आणि लगेच मार्केटमध्ये पाठवतात. ते काही त्याचा विचार करत नाही, त्यांचा कोटा किती आहे, काय किती आहे. माझी आपल्याला विनंती आहे की थोडंसं शिस्तीचं पालन सर्वांनीच त्या बाबतीमध्ये करावं आणि त्याच्यातून ह्या व्यवसायामध्ये काही काही जण जरा चुकीच्या गोष्टी करून त्याचा त्रास इतरांना होतो. कारण साखरेचे जर बरे असले आणि एखाद्याला पैसे ताबडतोब पाहिजे असेल तर तो इतका कोटा विकतो आणि तोच दर राहतो आणि मग बाकीच्यांचे दर कोसळतात. असंही होऊन देऊ नका. याकरता देखील आपल्याला प्रयत्न करावा लागेल. इथून पुढे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आपल्याला जावंच लागेल, त्याच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये जिथं कुठं राज्य सरकारची मदत लागेल तिथं तुम्ही हक्कानी या, हक्कानी त्या अडीअडचणी मांडा. तुमच्याकडनं कुठल्या चुका होऊन देऊ नका. एक्साईज माझ्याकडे, नाहीतर कुठेतरी काहीतरी मळीचं करून ठेवाल, कशाचं काहीतरी करून ठेवाल आणि दादा आता आम्हाला वाचवा, त्याच्याकरता मी बसलेलो नाही. तुम्ही चुका करू नका. मी याच्यामध्ये एक्साईजचे लोक तुम्हाला त्रास देत असतील तर त्यांची पण मीटिंग घेऊन त्यांना ज्या काही सूचना द्यायच्या त्या देण्याच्या करता मी त्याच्यामध्ये प्रयत्न करेन. एकंदरीतच यंदाच्या वर्षी टनेज पण घटलेलं आहे ऊसाचं. मला तर वाटतं काही काही कारखाने लवकरच जानेवारी एंडलाच काही बंद होतील, काही फेब्रुवारीमध्ये बंद होतील, अशा प्रकारची एकंदरीत परिस्थिती आहे. लोकांच्या अपेक्षा मात्र खूप वाढलेल्या आहेत. ही वस्तुस्थिती आपण कोणी टाळू शकत नाही, हे पण मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय. आणि या सगळ्या आधुनिक पद्धतीचा वापर म्हणजे ज्याला ह्या पण संस्थेमध्ये आपण AI, कृत्रिम बुद्धिमत्ता त्याला मराठीमध्ये म्हणतात, तंत्रज्ञानाचा वापर आणि त्याकरता आवश्यक तांत्रिक पदं नव्याने निर्माण करण्याचा आम्ही इथं प्रयत्न करतोय. कृषी विभागाकडनं देखील मी उद्याच कृषी सचिव रस्तोगी आणि काही लोकांना कृषी 2025 जे तिथं आजही शेतामध्ये दिसतंय ते दाखवण्याच्या करता नलवड्यांना सांगितलेलं ते बघतील आणि त्याच्यामध्ये काही आपल्या भागातल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांना देता येईल ते पण, किंवा ड्रोनचा आता वापर मोठ्या प्रमाणावर आपण करतोय, त्या सगळ्याचा विचार करून मी थोडेसे जुने जे काही आपण वेगवेगळे साहित्य कृषीला द्यायचो ते न देता अत्याधुनिक कुठल्या गोष्टी देणं गरजेचं आहे, कुठल्या मशीन, कुठले ड्रोन देणं गरजेचं आहे ते ते देण्याच्या करता मी कालच कृषीचा आढावा घेतला. माणिकराव कोकाटे होते, बाकीचे सगळे होते आणि त्याचे सचिव लोक पण होते. या पद्धतीनं आपण पुढे जाऊ. मी आज पण मगाशी नियामक मंडळाच्या मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे, हे 4 विभाग मी घेतले, सहकार, ऊर्जा, तुमचं कृषी आणि आपलं एक्साईज ह्या सगळ्याच्या असणाऱ्या प्रश्नाच्या संदर्भात ठोंबऱ्यांना मी ते प्रश्न काढायला सांगितलेले आहेत आणि कुठले कुठले टप्प्याटप्प्याने आपण करू, मार्गी लावून ते करू. मागच्या वेळेस पुरती 6 रुपयापर्यंतची सबसिडी होती, ज्यांना 4.5 होता त्यांना 1.5 रुपया, ती एक वर्षाकरताच केलेली होती, गोष्ट खरी आहे. परंतु यावेळेस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळ्या सहकाऱ्यांशी बोलून ती पुढेही कशी कंटिन्यू ठेवता येईल याबद्दल पण माझ्या परीनं पूर्णपणे सहकार्य केलं जाईल. आणि त्याच्यातनं त्यांनी खूप अडचणी त्याच्यात निर्माण केल्या. खताळ नेहमी मला सांगत असतात की तुमचे विजेचा टर्बाईन कितीचा आहे, मग तुम्ही किती मेगावॉट वीज तयार करता, 18, मग तुम्हाला किती लागतील, 6, मग 12 मध्ये तुम्ही जरा कमी जास्त केलं की तुम्हाला काहीतरी पेनल्टी लावलेली. ते तर डोक्याला आता मशीन आहे, उद्या कुठेतरी लोड आला आणि ते बंद पडलं टर्बाईन की पुन्हा चालू करायला काही वेळ जातोय, मग ते ऊर्जाचा पण दोष आहे. असे काही प्रश्न आहेत जे मला पण अनुभवातनं लक्षात आलेले आहेत. असं तुम्ही आम्ही सगळे मिळून, VSI तर आपल्या पाठीशी आहेच, परंतु ह्या पद्धतीनं पुढे जाऊया. आम्ही केंद्र सरकारला पण विनंती केलेली आहे की तुम्ही हे BAV, sorry, B to ethanol, juice to ethanol ह्याचे दर वाढवा. तो विषय कॅबिनेटच्या पुढे आहे, त्याच्यामध्ये निश्चितपणे नजीकच्या काळामध्ये दर वाढलेले आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतील. आम्ही ह्याही पद्धतीनं मागे लागलोय. मध्ये आमची पंतप्रधानांची पण एक मिटिंग होती सगळ्या आमदारांची, त्यावेळेस आम्ही पंतप्रधानांना पण सांगितलेलं आहे की MSP ही वाढवावी लागेल, तर त्यांच्याही कानावर घातलंय, आपल्या अमित भाईंच्या पण कानावर घातलंय. थोडासा काही कारणांनी विलंब लागतोय, पण तो पण MSP वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं जे केंद्राशी पण संबंधित असणारे प्रश्न असतील ते एक या नात्याने राज्य सरकार.